इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. या मतदारसंघात आमदारकीची निवडणूक हाय व्होल्टेज होत असते, त्यामुळे राज्यातील सर्वच पक्षातील वरिष्ठ नेते इचलकरंजीवर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान इचलकरंजीत विद्यमान आमदारांच्या विरोधी लाटेमुळे इचलकरंजी मतदारसंघात देशाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची तुतारी वाजणार आणि मदन कारंडेच आमदार होणार असं चित्र सध्या इचलकरंजीत तयार होत आहे. शहरातील प्रत्येक गल्लीबोळात, वाडी वस्ती आणि उपनगरात राष्ट्रवादीचे नेते मदन कारंडे यांच्या नावाची चर्चा आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाकडे अधिक लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीतून मदन कारंडे यांचं नाव निश्चित असल्यानं इचलकरंजीतून मदन कारंडे यांना विधानसभेत पाठवण्यासाठी प्रदेश स्तरावरून हालचाली सुरू होत आहेत. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, चंदगड आणि इचलकरंजी हे तीन विधानसभेचे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी वाजवण्यासाठी राष्ट्रवादी सज्ज आहे. महाविकास आघाडीकडून मदन कारंडे यांचं नाव निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे मदन कारंडे यांच्या विक्रमनगर येथील संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून संवाद आणि संपर्क कारंडे समर्थकांनी सुरू केला आहे. एकास एक लढत व्हावी जेणेकरून कारंडे यांचा मार्ग सोपा होईल अशा दृष्टिकोनातून गणरायाचे दर्शन घेतल्यानंतर काही प्रमुखांनी आपल्या भावना व्यक्त केल्या असून शहरातील प्रत्येक भागातील मतदार आणि नागरिकांनी निवडणूक हातात घेऊन मदन कारंडे यांना आमदार करण्याचा चंग बांधून कामाला लागले आहेत. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून संदीप अडसूळ.